हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी कविता 12वी गोधडी या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, वळूया पहिल्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे आकृत्या पूर्ण करा. या ठिकाणी बघा, पहिली आकृती आपल्याला विचारलेली आहे ती म्हणजे गोधडीची वैशिष्ट्ये. चला मित्रांनो, या ठिकाणी गोधडीची काही वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, पहिलं गोधडीची वैशिष्ट्ये दिलेली आहेत ती म्हणजे तर गोधडी ही फक्त चिंध्यांचा बोचका नसते. या ठिकाणी दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मायेलाही ऊब देणारी. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर. त्यानंतर चौथे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर. चला मित्रांनो, पाहूया दुसरी आकृती. या ठिकाणी दुसरी आकृती आपल्याला विचारलेली आहे ती म्हणजे गोधडी चिंध्यांच्या रूपाने आठवणीत दडलेल्या व्यक्ती या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी मग पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे आई, त्यानंतर दुसरे व्यक्ती आहेत ते म्हणजे वडील, त्यानंतर तिसरे व्यक्ती आहेत ते म्हणजे मामा, त्यानंतर चौथे व्यक्ती आहेत ते म्हणजे भाचा. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये या ठिकाणी सांगायची आहेत. बघा मित्रांनो, मग या ठिकाणी पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आयुष्यभर कष्ट. त्यानंतर दुसरे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे संसारात खाल्लेल्या खस्ता. त्यानंतर तिसरे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मायेची ऊब. त्यानंतर चौथे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे स्मरणाच्या सुईने शिवलेली गोधडी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्या घरातील एखाद्या जुन्या वस्तूशी आपले जुळलेले भावनिक नाते या ठिकाणी आपल्या शब्दात या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलेलं आहे. मी चौथीत असताना निबंध लेखन स्पर्धेत माझा पहिला नंबर आला होता. त्यावेळी मला बक्षीस म्हणून श्यामची आई हे पुस्तक मिळाले होते. माझ्या आयुष्यातील ते पहिलेच बक्षीस असल्यामुळे मला त्या पुस्तकाविषयी खूप प्रेम आहे. ते पुस्तक मिळाल्यावर काही दिवसातच वाचून मी ते पूर्ण केले आणि त्या पुस्तकाला मी माझ्या अभ्यासाच्या कपाटात किंवा पुस्तकांच्या कपाटात जपून ठेवले आहे. माझा जीव त्या पुस्तकामध्ये अजूनही गुंतलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी हे मत व्यक्त केलेलं आहे. तुम्ही काहीही लिहू शकता त्या ठिकाणी, जसं तुम्हाला वाढदिवसाला मिळालेली एखादी सायकल वगैरे, त्याविषयी तुमचे जुळलेले काही भावनिक नाते या ठिकाणी तुम्ही व्यक्त करू शकता. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द किंवा शब्दसमूह या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. बघा मित्रांनो, मग या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे पहिली ओळ आहे किंवा पहिला शब्दसमूह आहे ते म्हणजे मायेलाही मिळणारी ऊब, त्यानंतर गोधडीत दटावून बसलेल्या चिंध्या, त्यानंतर लुगड्याचे फटकूर, बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे, त्यानंतर आईची स्मृतीची सुई. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, खालील ओळींतील भाव स्पष्ट करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला विचारलेलं आहे की खालील ओळीत जे काही भाव आहेत ते या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत किंवा स्पष्ट करायचे आहेत. पहिली ओळ या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे मित्रांनो, ती म्हणजे गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोत्राचे अस्तर असते. या ठिकाणी किंवा या ओळीमधून जे काही भाव स्पष्ट होतात मित्रांनो ते म्हणजे गोधडी हे आई वडिलांचे कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गरिबीमध्ये हालाकीचा संसार करताना आई वडिलांनी खूप कष्ट सोसले, त्यांच्या प्रेमळ खुणा गोधडीत दिसत आहेत. अस्तर म्हणजे गोधडी फाटू नये म्हणून आतून जोडलेले वस्त्र होय, तर कष्टमय जीवनाला मायेने सांभाळायचे अस्तर माझ्या आई वडिलांचे आहे असे कवींना या ठिकाणी सुचवायचे आहे. चला मित्रांनो, पाहूया दुसरी ओळ. या ठिकाणी बघा आपल्याला दुसरी ओळ दिलेली आहे ती म्हणजे गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, त्यामध्ये ऊब असते. या ठिकाणी या ओळीमधून जो काही भाव स्पष्ट होणार आहे मित्रांनो तो म्हणजे गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते, तर त्यात आईच्या लुगड्याचे व बाबाच्या फाटक्या धोत्राचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले आहे. जणू आई वडिलांची माया सतत त्या गोधडीतून जाणवते. म्हणून कवी म्हणतात की गोधडी केवळ चिंध्यांचा बोचका नसून त्यात साक्षात मायेची ऊब साठलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जी काही आपल्या आजची कविता होती गोधडी, या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.